फ्रान्समध्ये 77व्या कान चित्रपट महोत्सवाला सुरुवात झाली असून 12 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात भारत मंडपमचं आयोजन करण्यात आलं आहे. भारत मंडपम या भारतीय दालनाचं उद्घाटन आज चित्रपट क्षेत्रातल्या प्रसिद्ध व्यक्तींच्या उपस्थितीत होणार आहे. हे दालन भारतीय चित्रपट क्षेत्राला विविध उपक्रमांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळवून देणारं एक व्यासपीठ म्हणून काम करतं. कान चित्रपट महोत्सवात देश प्रथमच भारत पर्व आयोजित करत असून यामध्ये जगभरातील नामवंत मान्यवर आणि प्रतिनिधी, चित्रपटकर्मी, जगभरातील खरेदीदार आणि विक्री एजंट सहभागी होत आहेत. गोव्यात 20 ते 28 नोव्हेंबर 2024 रोजी होणाऱ्या 55व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात इफ्फीचं अधिकृत पोस्टर आणि ट्रेलरचं अनावरण भारत पर्वमध्ये केलं जाणार आहे. 55व्या इफ्फीसोबत आयोजित केल्या जाणाऱ्या पहिल्या जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषदेसाठी सेव्ह the date याचं प्रकाशन देखील भारत पर्वमध्ये होणार आहे. कान चित्रपट महोत्सवात अभिनेत्री मेरिल स्ट्रीप यांना मानाच्या पाल्मे डी ओरनं गौरवण्यात आलं. हा या चित्रपट महोत्सवातला सर्वोच्च पुरस्कार आहे. यंदा पाल्मे डी ओरमध्ये 22 चित्रपट स्पर्धेत आहेत.